एमएसईबीला वर्षाला 50 लाख बिल रक्कम देऊनही घरातील इलेक्ट्रिक वस्तूंचे नुकसान झाले आहे. महावितरण कंपनीने नुकसान भरून देण्याची मागणी येथील रहिवासी करत आहे. डोंबिवली पूर्वेतील हॉरिजन सभागृहाजवळील सर्वोदय आनंद सोसायटीत 192 घरे असून घरातील इलेक्ट्रिक वस्तूंचे नुकसान होत आहे. याला जबाबदार महावितरण कंपनी असून सोसायटीची परवानगी न घेता ट्रान्सफॉर्मरमधून हायटेन्शन लाईन घेतल्याने घडत असल्याचे सदस्यांनी महावितरण कंपनीवर आरोप लावलेत. एमएसईबीला वर्षाला सर्वोदय आनंद 50 लाख बिल रक्कम देऊनही येथील वीज पुरवठा अनियमित आहे. त्यामुळे विजेचा दाब कधी वाढतो तर कधी कमी होतो. त्यामुळे घरातील वस्तूंचे नुकसान होत असल्याची तक्रार येथील नागरिक करत आहे. घरातील इलेक्ट्रिक वस्तूंचे नुकसान महावितरण कंपनीने नुकसान भरून देण्याची मागणी अशी येथील नागरिक करत आहे. नेमकी काय समस्या आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे डोंबिवली फास्टच्या माध्यमातून. Report Dombivli fast.
बहुतेक हे जे इश्यू, हे जे समस्या आहे आमच्याकडे 12 महिना, बहुतेक मोर दॅन 12 महिना झालेला आहे. आणि ह्याचा ऐवजी आम्ही लेटर पण दिलेलं आहे एमएसईबीला भरपूर आणि हटकर साहेब आहे, पवार साहेब आहे आणि जे चीफ इंजिनियर आहे त्यांना पण माहीत आहे. ओव्हरऑल आमच्याकडे 192 फ्लॅट्स आहे. 192 फ्लॅट्समध्ये रेग्युलरली फ्लक्च्युएशनचा इश्यू आहे. फ्लक्च्युएशनमध्ये हे तुम्हाला मी 3 दिवसाचा डेटा देतो. हे बघितला तुम्ही तर भरपूर डेटा आहे. आणि हे फ्लक्च्युएशन म्हणजे काय माहिती आहे का, कोणाचा AC गेलेला आहे, कोणाचा TV गेलेला आहे, कोणाचा मोबाईल झालेला आहे, कोणाचा UPSमध्ये ब्लास्ट पण झालेला आहे आणि भरपूर इश्यूज आहे. आणि याचा जे मेन कॉज आहे ना, मेन कॉज आहे विदाऊट सोसायटीचा परमिशन आणि NOC घेऊन जे आपण जे मागे जे ट्रान्सफॉर्मर बघितला तर मागे ट्रान्सफॉर्मरमधून महावीर कन्स्ट्रक्शन, एअरटेल, जिओ, सॅटेलाईट आणि मल्टिपल ST line जे आहे ते ST लाईनचा परमिशन विदाऊट सोसायटी NOC दिलेला आहे आणि कनेक्ट पण केलेलं आहे. मागे पण 27 गावचा टाकीचा काम चालू आहे, तिथे पण एक मनमानी करून एक वायर बघितला तर वायर असा सोडून आणि असाच कनेक्शन दिलेला आहे. त्याऐवजी आम्हाला इमिडिएट ॲक्शन म्हणजे MSEBकडून काय पाहिजे, हे लाईन काढा पहिलं तर. विदाऊट सोसायटी NOC तुम्ही सोसायटी प्रिमायसेसच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये काय पण नाही कनेक्ट करू शकता. सेकंड, जे पण आम्हाला नुकसान झालेलं आहे, आमचा लिफ्ट बिघडलेला आहे, आमचा UPS गेलेला आहे, जे लास्ट इयर जे आम्ही जे 7 to 8 lakhs rupees spend केलेलं आहे UPS आणि लिफ्टच्या इक्विपमेंटवर हे फ्लक्च्युएशनसाठी, त्याचा आम्हाला भरपाई पाहिजे. आणि जे मेंबर्सचा जे नुकसान झालेलं आहे ते आम्ही तुम्हाला डेटा सबमिट करणार आणि on an average per flat 5 ते 10 हजार रुपयाचे एक्सपेन्स झालेलं आहे, ते तुम्ही 192 फ्लॅट्स मेंबरला आयदर इलेक्ट्रिसिटीमध्ये ॲडजस्ट करा, नाही तर त्यांना पे करा. हेच माझी मागणी आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे की हे पॉवर फ्लक्च्युएशन जे होतं आहे हे आता फ्रिक्वेंटली होतं. एका दुसऱ्या टायमाला जर आम्ही ॲक्सेप्ट केलं असतं, हे फ्रिक्वेंटली होतं. घरामध्ये सिनियर सिटीजन असतात, लहान मुलं असतात. 80-90% आमचं जे क्राऊड जो आहे हा ऑफिसला जातो, जॉबला जातो आणि घरात कोण नसतं. आणि आता पॉवर फ्लक्च्युएशन झाल्यावरती एखादा स्विच बंद करणं किंवा मेन स्विच बंद करणं हे लहान मुलांना समजणार नाही घरामध्ये किंवा जे सिनियर सिटीजन त्यांना समजणार नाही. मग हा एखादा दुर्घटना झाली किंवा आग लागली किंवा एखादं इन्स्ट्रुमेंट पेटलं तर त्याची जबाबदारी MSEB घेणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि याच्यावरती त्यांनी त्वरित काही ॲक्शन घेऊन घ्यावी ही माझी विनंती आहे.
परमनंट सोल्युशन आम्हाला कोण देत नाही आज.
लाइट बिल जो है वो एक्सट्रीम लेवल पे, मुझे लगता है कि हमारी सोसाइटी में जितना हम लोग पे कर रहे हैं उतना कोई नहीं दे रहा है. मुझे लगता है सराउंडिंग एरिया का सब कुछ सारा बर्डन हमारे ऊपर डाला जा रहा है. 13,800 ते 14,000 इस रेंज में हम लोगों को घर के पर्सनल लाइट बिल आ रहे हैं. Don't know why, जबकि हम दोनों पति पत्नी वर्किंग है. हमारे घर में चलो अगर 3 एसी भी लगे हुए हैं अगर, तो ऑपरेट तो एक ही हो रहा है ना, दो बंदे हैं घर में, ऐसी फैमिली भी नहीं है. 14-14 हजार रुपया लाइट बिल हर मंथ, और पता नहीं पिछले महीने किस चीज़ का डिपॉजिट ये लोग मांगते हैं एवरी ईयर, जो कॉस्टिंग जाती है हर बार 8 से 9 हजार रुपया. और वो हम लोगों को मतलब क्या ऐसी क्या एडिशनल सर्विसेज दे रहे हैं जो ये फ्लक्चुएट कर रहे हैं, ये जो हमारे गैजेट्स खराब हो रहे हैं उसका किस चीज़ का ये लोग हर एवरी ईयर हम लोग ये पे कर रहे हैं एज अ अच्छे वाले नागरिक बन के, बट इसका हमको कोई भी रिवर्ट नहीं मिल रहा है, रीपे नहीं मिल रहा है. मुझे लगता है कि हर बार ये लोग मीटर का जो लास्ट मई का जो अगर आया हुआ है, मई में अगर एक सर्टन यूनिट दिख रहे हैं जो कि हर एक का दिखता है, ऑफ कोर्स लाइट बिल बढ़ता होगा उस टाइम पे, वो लोग एक टेंटेटिव वो लोग सोच के चलते हैं कि इस महीने भी इस बंदे ने इतना ही कंज्यूम किया होगा, और वही लाइट बिल लास्ट मई टू ये मई मैंने हर बार मैच कर रही हूँ और मैं हर 5 साल से ये चेक कर रही हूँ, तो हर बार अभी अप्रैल मई जून विदाउट एनी कोई, मुझे नहीं लगता है कि ये लोग मीटर एग्जैक्टली मैच करते हैं या मीटर में कुछ खराबी है, ये कोई भी सर्विस हमको ये लोग देते नहीं है. सो प्लीज़ इसके ऊपर भी थोड़ा ध्यान दिया जाए. और मेरे
लाईटचं एवढं फ्लक्च्युएशन आहे, आम्ही स्वतः घरी नसतो, घरी लहान मुलं असतात, सगळे असतात. आता कामावरून घरी येऊन कोण सगळं करणार? लाईट गेली, आमचा एक मैत्रीण आहे त्यांचा फ्रीज गेला, ते कोण भरून देणार? आणि नियम आहे घरीच बसून राहणार, लाईट चालू करा बंद करा, आमचा इन्व्हर्टर खराब झाला, ते सगळं कोण करणार? आम्हाला सरांनी दिलं आहे, आम्ही फोन पण करतो, नेहमी फोन करतो, व्हॉट्सअप कॉल करतो, रेग्युलर कॉल करतो, दुसऱ्या नंबरवरून पण कॉल करतो, पण फोन उचलत नाही आहे. थोड्या वेळाने फोन लावला की डायरेक्ट कट करून टाकणार. आम्ही कंप्लेंट करतो तर काय आमचं आहे म्हणून ते कंप्लेंट करतो ना.